स्टेजवर फक्त दोन खुर्च्या, दोन बंधूंची ग्रँड एंट्री. दोन बंधू एकत्र येत आहेत, एकमेकांना गळेभेट करतायत आणि बॅकग्राऊंडला कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला हे गाणं गुंजतंय. उपस्थित कित्येक मराठी माणसांचे 2 दशकांचे स्वप्न पूर्ण झालंय आणि कित्येक मराठी माणसांच्या डोळ्यात तर पाणी होतं. हे सगळं मी लाईव्ह पाहत होतो. नक्कीच हा तिकडे उपस्थित असलेल्या जनतेसाठी एक भावनिक मुद्दा होता. पण त्यानंतर जी भाषणं झाली त्यातून हे दोन भाऊ एकत्र आल्याने नक्की काय निष्पन्न झालंय हा प्रश्न देखील आहेच. निष्पन्न म्हणजे ही भावकी एकत्र तर आली, पण Mumbai महानगरपालिका एकत्रच लढणार का? स्वतः राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी देखील भाषणं केली. त्या भाषणांमधून राजकीय युतीचा काय अर्थ निघतोय हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. नक्कीच आपण सर्वच खूप उत्सुक होतो की नक्की काय होणार आहे, हे दोन भाऊ एकत्र कसे येणार आहेत, एकत्र आले तरी पहिलं भाषण कोण करेल, दुसरं भाषण कोण करेल, राजकीय टाळी कोण देईल आणि या सगळ्यातून तिथला मराठी माणूस आणि दोन पक्षाचे कार्यकर्ते या मेळाव्यातून काय विचार सोबत घेऊन जातील. आता बघा, या दोन्ही प्रमुख नेत्यांची भाषणं मी स्वतः तिकडे लाईव्ह ऐकली. राज ठाकरेंनी एकदाही युतीबाबत काही भाष्य केलेलं नाहीये. त्यांनी आधीच सांगितलेलं की या मेळाव्याला राजकीय रंग कोणी देऊ नका म्हणून. आणि जेव्हा ते भाषणाला आले तेव्हा त्यांनी एकच वक्तव्य केलं, दोन भाऊ एकत्र आणणं जे कुणाला जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांना जमलं. हेच एक वाक्य त्यांचं युतीबाबत सूचक विधान करणारं होतं. आणि अजूनही त्यांनी कुठेच आम्ही पुढे एकत्र राहू किंवा एकत्र आहोत यावर भाष्य केलेलं नाहीये. दोन बंधू त्यांनी घेतलेली भूमिका ही अजून पण संभ्रमावस्थेतच आहे. आजही माध्यमांमध्ये एक बातमी सातत्याने सुरू आहे, ती बातमी म्हणजे युती संदर्भात कोणीही बोलू नये, बोलण्यापूर्वी मला विचारावे असे स्पष्ट आदेश राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिले. आता या आदेशामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये देखील एक संभ्रम निर्माण झालाय. म्हणजे जेव्हा हे दोन बंधू एकत्र येणार होते त्याच्या सुरुवातीपासूनच जर आपण राज ठाकरे यांची भूमिका पाहतो तर ती गुपितच त्यांनी ठेवली आहे आणि अचानक त्यांनी त्यांचा निर्णय जो आहे तो जाहीर केलाय प्रत्येक वेळेला. एकूणच काय तर राजकीय विश्लेषकांनुसार राज ठाकरे अजून देखील उद्धव ठाकरेंची चाचपणी करतायत का हा प्रश्न आहे. मात्र या विरुद्ध उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भूमिकेत सुरुवातीपासूनच पुढाकार घेतलाय. म्हणजे बघा ना, त्यांनी अगोदर एका प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलेलं जे महाराष्ट्राच्या मनात आहे ते होणार, म्हणजे दोघे एकत्र येणार का यावर त्यांनी सुरुवातीपासूनच सकारात्मक भूमिका घेतली होती.
आता उद्धव ठाकरे यांचं विजयी सभेतील भाषण जर तुम्ही ऐकाल तर एकदा दोनदा नाही तर तब्बल 5 वेळा त्यांनी युतीबाबत सकारात्मक वक्तव्य केलंय. शेवटचं वक्तव्य ऐकाल तर तुम्ही देखील ही युती होते असंच एक निष्कर्ष काढाल. आता असं म्हटलं जात होतं संवादामध्ये उद्धव ठाकरे बरोबर नाहीयेत, नीट संवाद करत नाही, म्हणजे स्वतः राज ठाकरे यांनी देखील त्यांच्या संवादाबाबत तक्रार केली होती. नंतर देवेंद्र फडणवीसांनी देखील उद्धव ठाकरे फोन उचलत नाही असे माध्यमांमध्ये सांगितलं होतं. आता फक्त या एका गोष्टीला उद्धव ठाकरेंनी मी राज ठाकरेंना फोन केला होता हे बोलून प्रतिउत्तर दिलंय. त्यांनी म्हटलं परवा 3 जुलैला राजला फोन केला आणि टीजरबद्दल चर्चा केली. ही त्यांनी टीजरबाबत चर्चा केली आणि ती काय चर्चा होती हे देखील त्यांनी सांगितलंय. आपण ते वक्तव्य नीट ऐकूया.
मी राजला परवा फोन केला, अरे जसं काय आपल्या पिक्चरचा प्रीमियर होता असं सगळेजण विचारतात आज कसं येऊ. हा प्रीमियर असेल पण आजपासून सुरुवात झालेली आहे, आजपासून सुरुवात झालेली आहे. एक तर आम्ही कोणाशी दादागिरी करणार नाही, पण कोणी दादागिरी केली तर आम्ही ती सहनही करणार नाही.
पुढे भाजपवर टीका करत उद्धव ठाकरे म्हणाले, कुणाच्याही लग्नात भाजपला बोलवू नका, नाहीतर नवरा बायकोमध्ये भांडणं लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जातील आणि एवढं नाही तर पोरीलाच पळवून नेतील, असे वक्तव्य जे आहे ते उद्धव ठाकरेंनी केलं. म्हणजे त्यांनी भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणावर टीका केली. आता या व्यतिरिक्त त्यांनी एकूण 5 वक्तव्य केलेत ज्यातून युतीसाठी शिवसेनेचा प्रस्ताव आहेच असे सूचक विधान जे आहे ते उत्स्फूर्तपणे त्यांनी केलेत, उद्धव ठाकरेंनी केलेत असं म्हटलं जात आहे. पहिलं त्यांचं वक्तव्य होतं, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी,
म्हणजे यातून पुढे देखील ते एकत्र असणार आहेत हे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढे काहीच मिनिटांनी त्यांनी असं देखील म्हटलं, आम्ही दोघे मिळून तुम्हाला फेकून देऊ.
वापरायचं आणि फेकून द्यायचं. आता आम्ही दोघं मिळून तुम्हाला फेकून देणार आहोत. आजपर्यंत वापर करून घेतलात. अरे डोक्यावरती जर का शिवसेना प्रमुख नसते तर तुम्हाला ओळखत कोण होतं या महाराष्ट्रामध्ये?
आता या वक्तव्यातून देखील दोन भावांची एकजूट असणार आहे हे त्यांनी स्पष्ट सांगितलंय. तिसऱ्या वक्तव्याला देखील त्यांनी आता पुढे एकत्रच चालूया असं म्हणत राज ठाकरेंना पुन्हा युतीची साथ घातली.
हे म्हणतात म्हणे शिवसेनेने आजपर्यंत काय केलं. शिवसेना म्हणजे आता राज मी तुला असं माझ्यासोबतच घेतो, कारण आपण तेव्हा एकत्रच होतो, आता सुद्धा पुढे एकत्र चाललेलो आहोत.
त्याच्यामुळे आपलं सगळं तेव्हाच म्हणतोय आपला एवढ्या वर्षाचा कालखंड.
आता जसं राज ठाकरेंनी म्हटलं की आम्हाला एकत्र आणण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं, तसंच उद्धव ठाकरेंनी देखील आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतने दूर केला अशी टीका केली.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला.
आता येऊया पाचव्या आणि महत्वाच्या वक्तव्याकडे. या दोघांचा विषय म म्हणजे महानगरपालिकाचा आहे असं म्हटलं जात आहे. ही टीका दोन भावांवर होत आहे, पण यावर म महानगरपालिकेचा नाही तर म महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राची सत्ता काबीज करू असे ते म्हणाले.
म्हणजे आम्ही एकत्र येणार, आल्यानंतर निवडणुकीपर्यंत एकत्र राहतील का? सत्ता प्राप्ती. काही जण म्हणतात की यांचा म मराठीचा नाही, म महापालिकेचा आहे. अरे नुसता महापालिकेचा नाही तर आमच्या महाराष्ट्राचा आहे. आम्ही महाराष्ट्रात सुद्धा काबीज करू.
म्हणजे दोन भाऊ महानगरपालिकेपुरते नाही तर महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी देखील एकत्र असण्याची भूमिका त्यांनी राज ठाकरे स्वतः स्टेजवर असताना स्पष्ट केली आहे. आता या वक्तव्यानंतर संजय राऊत यांनी देखील जे काही अगोदर झालंय ते सगळं विसरून आम्ही एकत्र आलोय असं म्हटलंय. राऊतांना काही पत्रकारांनी सरळ सरळ विचारलं की तुम्ही पॉलिटिकल अलायन्स करण्यासाठीच आलेलात का? आणि राज ठाकरे काही युतीबाबत तर बोलत नाहीये, पण तुम्ही त्याच्या पुढची वक्तव्य केलेली आहेत एकत्र येण्याची. तर यावर राऊत म्हणाले, जनताच यांना एकत्र पाहण्यासाठी जमली होती आणि उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंचे मोठे भाऊ आहेत. मोठ्या भावाचा सन्मान ठाकरे कुटुंबात राखला जातो, त्यामुळे मोठ्या भावाने जे सांगितलंय त्याला राज ठाकरे मान्यता देतील. आता Mumbai महापालिकेसाठी दोन्ही बंधूंची युती होईल असे चिन्हे जे आहे ते ठाकरेंच्या शिवसेनेकडून सकारात्मकरित्या दिसत आहेत. मात्र राज ठाकरे फक्त महाविकास आघाडीसोबत येतील का हीच बाब थोडी कठीण दिसते. आता संजय राऊत तर म्हणतायत आम्ही सध्या महाविकास आघाडीमध्येच आहोत, पण यावर चर्चा होईल आणि आता यावर चर्चा होईल असे राऊत म्हणतायत, तर जोपर्यंत ही बाब स्पष्ट होत नाहीये तोपर्यंत तरी राज ठाकरे युती संदर्भात काही भाष्य करतील हे थोडं कठीणच दिसतंय. त्यामुळेच त्यांनी कार्यकर्त्यांना सध्या युती संदर्भात बोलण्यासाठी थांबवलंय का हा देखील प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंची भावकी Mumbai एकत्रच लढणार का? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.